अव ते म्या 10,000 रुपये तुमच्याच खिशातून काढू काढू 10,000 रुपये जमा केलते म्या. आता काय करू माय बाई, गेले माय 10,000 रुपये पाण्यात व. आता कोणाले सांगू बाई मी, माय 10,000 रुपये आता कोण देईन व माय.
10,000 रुपये दिले तेव्हा तू अक्कल कुठे गेली होती? गधे चारायला गेली होती काय? मला तर 50 रुपये फेकून मारत नाही प्याले, दिमाग खराब करतोय.
बरं ते आता 10,000 रुपये मला वापस भेटन काय? अव चालले काय दुकानात? थांबा तर, थांबा ना, एक गोष्ट सांगायची आहे ना तुम्हाला. थांबा जराशी.
काय व?
अहो आता आपण सगळं सामान घेऊ, sofa, fridge, washing machine, AC, cooler, कपाट. आपल्यापाशी आता लय पैसा येते. अव सकाळी मला कुरुड्या टाकायच्या होत्या, तर मी गेली त्या बाजूवालीले साच्या मागाले, तर नाही दिला तिनं. मग आता मी तिच्यासारखे 10 साचे घेतो कुरुड्याचे आणि एवढ्या बेटाळ्यात वाटून देतो.
अव बयाडे, एवढे पैसे आणशील कुठून?
काय बह्याड माणूस आहे बाई ह्या. अहो मला फोन आला होता ना का तुम्हाला 25 लाखाची ऑनलाईन लॉटरी लागली म्हणून.
अहो बैताड तोंडे, हे ऑनलाईन लॉटरी बिटरी सगळं फ्रॉड आहे. खोटं बोलते, चिवत्या बनवते ते, आपल्याच मतानं करत राहतं काही.
अहो नाही ना, त्याईनं माझ्याकडून Aadhaar card, PAN card, account number आणि प्रोसेसिंग फी बी 10,000 रुपये घेतली म्हटलं. आता येऊ द्या अकाउंटले पैसे, मग सांगतो तुम्हाला.
अव तू त्याला किती डॉक्युमेंट दे, फी दे, या ऑनलाईन लॉटऱ्या कधी खरी नसते. अशा ऑनलाईन लॉटऱ्या भेटल्या असत्या ना लोकायले, तर लोक रोजच करोडपती झाले असते.
अहो तुम्हाला तर सगळं खोटंच वाटते मायवालं.
घे आता शेकून, गेले तुझे 10,000 रुपये.
आ? अव ते म्या 10,000 रुपये तुमच्याच खिशातून काढू काढू 10,000 रुपये जमा केलते म्या. आता काय करू माय बाई, गेले माय 10,000 रुपये पाण्यात व. आता कोणाले सांगू बाई मी, माय 10,000 रुपये आता कोण देईन व माय.
10,000 रुपये दिले तेव्हा तू अक्कल कुठे गेली होती? गधे चारायला गेली होती काय? मला तर 50 रुपये फेकून मारत नाही प्याले, मग खराब करतं. अव असे ऑनलाईन डॉक्युमेंट कोणाला देत नको जाऊ. वाकाई तोंडे बह्याडे हे सगळं फ्रॉड असते. मागच्या महिन्यात माया सोबती तो राजा नावाचा कोंबडी भाज्या 20,000 डुबला म्हणतं. म्हटलं सगळं खोटं आहे हे.
बरं ते आता 10,000 रुपये मला वापस भेटन काय?
गेले ते 10,000 रुपये उडत. आता तुले वापस कधीच भेटत नाही. आणि तुले तर आता वॉशिंग मशीन घेऊनच देत नाही मी. तशीच बस बोंबलत धुई हातानं कपडे.
काय बाई, माय नवरा तर नवरा नाही ऐकत. मी तर डुबलीच डुबली त्या ऑनलाईन लॉटरीच्या ह्याच्यात, पण तुम्ही बी नका डुबू, मोठा बेकार काम आहे, सावध राहा.